न्याय, हक्क आणि सन्मानासाठी आज नागपूरच्या विधान भवनावर एक अभूतपूर्व आंदोलन. राज्यस्तरीय उमेद अभियानातील कंत्राटी कर्मचारी आणि त्यांच्यासोबत लाखो ग्रामीण महिलांचा कणखर आवाज आज रस्त्यावर उतरला आहे. चौऱ्याऐंशी लाख ग्रामीण कुटुंबांचं भवितव्य आणि पाच लाख बचत गट बहिणींच्या महत्त्वपूर्ण भूमिका. C R P, C T C, कृषी सखी, पशु सखी, बँक सखी, मत्स्य सखी, वर्धिनी, व्यवस्थापक सर्वांच्या प्रलंबित मागण्या अजूनही अनुत्तरित. ग्रामविकास मंत्र्यांच्या आश्वासनानंतरही निर्णय नाही. म्हणूनच अकरा डिसेंबरला हिवाळी अधिवेशनात नोंद होईल इतिहासातल्या सर्वात मोठ्या शांततापूर्ण महामोर्चाची. लोकशाहीत आवाज दाबला जात नाही, तो ऐकला जातो. AB Marathi news, तुमच्या हक्कांच्या लढ्याचा साक्षीदार.